स्वामी चरित्र अध्याय 6वा. श्री गणेशाय नमा. धरुण्या शिशूचा अक्षरे पंडितली तैसे स्वामी चरित्र सारामृते स्वामी समर्थ वदती. मागील अध्यायाच्या अंती चोळपा स्वामी प्रती कृपा करुणया मजवर्ती बडोद्यासे चलावे ऐसे भाषण ऐकून समर्थ बोलती असून राव मल्हाररावाच्या मनी आम्हाशी भाव नसे म्हणून या त्याच्या नगरात आम्हा नवे जाणीवची अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ केला. तात्या म्हणी चिंतवला आपण आलो ज्या कार्याला परी ते न जाय सिद्धीला परिपाहा यत्न करून ऐसा विचार केला म्हणी. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दाभिक साधना ते करी ताते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बसवले गुरुचरित्र आरंभिले. व्हावेचे स्वामी कृपा परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्र चिंता काही उपाय सुचेना. जाता जाऊन या बडोद्यासी काय सांगावे राजेसी आणि सकल जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐसे उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता युक्ती येजून न्यावे पौन यतीसे. असो कोणे एके दिवशी साधून योग्य समयासे मेन्यात घालून या स्वामीसी तात्या साहेब निघाले. कपडगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेन आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट वदित झाली. मेन्यातून उतरले मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय कुठला. मग पुढे राजवाड जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय कुटीचा टेकिले हात तात्याने. मग अपयशा ते घेऊन या बडोद्यासी आले परतून. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुरती सर्वत्रासी विचारती कोणी जाते स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव नृपकार्यासी धरुणी हाव पापन पुढे झाल्याचे तो येऊन अक्कलकोटी घेतल्या समर्थाच्या भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. मग ते पाहुणे समर्थाला तेव्हा निवारे क्रोध आला. यशवंता पाहुण्या डोळा तेव्हा काय बोलली अरे बेडी आणून या सत्वर ठोका याच्या चरणी. ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोध बोलले. क्रोध मुद्रा पाहुणे यशवंत भेला म्हणी पळाले तोंडचे पाणी लटा लटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा येईल यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी. मग तेथील कार्यासी सोडून या साहेबा प्रयोग झाला. मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचितेले अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा भक्त परिसोत षष्टदशमाध्याय गुण. इति स्वामी चरित्र सारामृते षष्टदशमाध्याय समाप्तं. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.